भारताचे राष्ट्रपती यांच्याकडून नियुक्त झालेले राज्यसभा सदस्य विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांचे सोलापूरमध्ये आगमन झाल्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीने कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, कार्यवाह जितेंद्र कुलकर्णी, सल्लागार अविनाश महागावकर, रोजगार हमी परिषदेचे अध्यक्ष शहाजी पवार यांनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आले. खासदार तथा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे खासदार झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि लवकरच त्यांच्यावर एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांना निमंत्रणाचे पत्रही यावेळी देण्यात आले. पत्र स्वीकारून त्यांनी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखेच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि कार्यक्रमाची तुम्ही तयारी करा, मी तारीख लवकरच कळवतो असे सांगितले.